नमस्कार मी पायल एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनल मध्ये आपले स्वागत आहे संघर्ष आज संपुष्टात आलेला आहे आपण हरलो मी दोन निवडणुका आपण हरलो त्यावेळेला मी तुम्हाला सांगितलं होतं

खूप आभारी आहे मागची दोन आपण अपयश आपण मित्रांनो आपण सोपं असतो परंतु यश पटवणं फार ज्या यशाचा स्वीकार करायचा आहे हे यश पचवायचं आहे आपण निवडून आलो त्याच्यामुळे आपल्यावर आता फार मोठी जबाबदारी आलेली आहे आपल्याकडून लोकांची अपेक्षा खूप वाढलेल्या आहेत मागच्या दहा वर्षामध्ये माझ्याकडून कोणासाठी अपेक्षा नव्हत्या परंतु आता माझ्याकडून खूप अपेक्षा वाढलेल्या आहेत ह्या अपेक्षा पूर्ण करण्याचा आपण पूर्ण प्रयत्न करून आलाच वाटतो मी तुम्हाला देतो मी तुम्हाला त्या सगळ्यांना विनंती करतो की आता विरोध आहे आपण सर्वांनी शरीक्षेमध्ये खूप आपल्या सुरक्षित रीत्याला आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा आभार मानतो आपल्या महाराष्ट्र चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब लाईक कमेंट व शेअर करा धन्यवाद